परळी विधानसभेमध्ये अंजली आहे परळी विधानसभा निवडणुकीमध्ये ब्याऐंशी दिवसाच्या नंतर एसपीनी त्या प्रकारावरती गुन्हा दाखल केलेला आहे त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख त्यांचा बॉडीगार्ड अॅडव्होकेट माधव जाधव यांच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केलं जात आहे अगदी त्यांना म्हणजे बॉडीगार्डला सुद्धा चुटकी वाजून पोलिसांना चुटकी वाजवून हे कुणाच्या जीवावरती हे लोकांनी केलेलं आहे आणि परत त्यांना मारहाण सुद्धा केली आणि या प्रकाराचा फटका महायुतीला बीड जिल्ह्यातल्या इतर पाचही मतदारसंघात बसलाय आम्ही दहा दहा पाच पाच हजार मतं आमचे कमी झाले हा जो प्रकार झाला तो त्याच दिवशी व्हायरल झाला होता ऍक्च्युअल तत्कालीन एस पीनी कलेक्टरांनी लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता परंतु ब्याऐंशी दिवस उजाडले हे चुटक्या वाजणारे हे वाले हे गुंडाड जे आहेत ब्याऐंशी दिवस सगळेच्या सगळे जेल मध्ये गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे आणि यावरून आपण ओळखून घ्या की परळी विधानसभा मतदारसंघात मतदान कसं पार पडला असेल ते अर्ध्याच्या वरती म्हणजे तीनशे तीस पैकी दोनशे बूथ अक्षरशः ताब्यामध्ये होते हे यावरून सिद्ध होत नाही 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 ती मागणी त्यांनी केलेली आहे ज्यांनी निवडणूक लढवली त्या उमेदवारांनी करा करावी त्यांनी करावी आणि दुसरं महादेव मुंडेंच्या पत्नी जर उपोषणाला बसले असतील तर एस पी साहेब एस पी साहेबांना माझी विनंती राहणार आहे की ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे त्या माऊलीला उपोषणाला बसायची पाळी यायला नाही पाहिजे सोळावा महिना लागलाय आता तिचा त्या माऊलीचा पती जाऊन महादेव मुंडेचे मारेकरी सापडलेच पाहिजेत आणि जे ज्या दिवशी तपास डीवाय एस कडे दिलाय त्या दिवसापासून बारा ते पंधरा लोक परळीमधले गायब आहेत जे गायब आहेत ते एसपींनी आणि एल सी बी आणि तिथले डीवाय एस पी यांनी उचलून आणावेत आणि जेलमध्ये घाला शंभर टक्के आकाचा संबंध आहे ज्यांनी महादेव मुंडेंना मारले त्यांचे ज्यांनी मारलेले ज्या गुंडांनी ते गुंड आकाच्या मुलाच्या बॉडीगार्ड म्हणून फिरवत होते आतापर्यंत मग आता ते बॉडीगार्ड कुठे गेले अचानक आकाच्या मुलाच्या भोवती आवती भोवती ते आहेत आणि तेच आरोपी आहेत ते आरोपी पकडले पाहिजेत मी शंभर टक्के महादेव मुंडे यांच्या सौभाग्यवती ज्या त्या ठिकाणी बिचारी मायमाऊली उपोषणाला बसले मी शंभर टक्के त्या माऊली बरोबर आहे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली या हे जे तुम्ही तुम्ही सांगताय नावांची त्यांना लिस्ट दिली का आणि काय चर्चा झाली हे बघा या नावांची एसपीन ला मी यादी दिलेली आहे डिटेल पत्र दिलेले आहे महादेव मुंडे बाबतीमध्ये काय काय झालेले आहेत कोणाकोणाचे मोबाईल डिटेक्ट केले पाहिजेत कोणाकोणाचे जे आहे सीडीआर चेक केले पाहिजेत याचं डिटेल पत्र मी एस पी आमचे जे जिल्ह्याचे नवनीत जे आहेत त्यांना दिलेला आहे त्यांनी लवकरात लवकर आरोप जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली दादा विनेश पटक यांनी जे नियोजन नियोजन विभागाने जे दोन वर्षाच्या प्रशासकीय मान्यता मागितल्या त्यासाठी कलेक्टर भेटले होते मी उद्या परत आजीदादांना दादांना भेटणारे दोन वर्षाच्या नाही पाच वर्षाच्या प्रशासकीय मान्यता तपासल्या पाहिजेत कारण सर्वाधिक जास्त गोंधळ दोन हजार एकोणीस ते मी तर त्र्याहत्तर कोटीचं बोगस बिल काढले पण त्याची यादी घेऊनच आलो आजी दादांना दाखवायला दोन हजार एकोणीस पासून सर्वाधिक जास्त गोंधळ दोन हजार बावीस तेवीस पर्यंत घालण्यात आलेला आहे बोगस बिलांचा नियोजन विभागाने जी चौकशी लावली ती फक्त दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस अर्थाची लावली मी उद्या दादांना विनंती करणार आहे की ही चौकशी दो, दोन हजार एकोणीस पासून लावावी कारण सर्वाधिक जास्त गोंधळ हा दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधी मध्ये केला आणि जुलै मध्ये परत आमचं महायुतीच सरकार आलं एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी सा। मग ते गोंधळ बंद झाला पण तो गोंधळ तिथपर्यंत होता पंचवीस सहा दोन हजार तेवीस पर्यंत अखेरची बोगस बिल काढण्यात आलेली आहेत सुदर्शन पुणे सॅम्पल झाली सुदर्शन पुरीला जाणार आता न्यायालयीन कोठडीचे मला वाटत आज परत पोलिसांनी त्याला पी सी आर मागितलेला आहे वेगळ्या प्रकरणात न्यायालयीन नाही आता ते परत पोलीस कस्टडी मध्ये आला असेल असं मला वाटत आणि त्याचे व्हाईस सॅम्पल घ्या काय घ्यायचं ते घ्या आणि त्याच्यावरती लवकरात लवकर हे तुम्हाला सांगतो यांच्यावरती ऍक्शन झाली पाहिजे चार्जशीट दाखल झालं पाहिजे आणि हे लोक फाशीला गेले पाहिजे